शाश्वत पाणी उपाययोजनेसाठी नदी पुनरुज्जीवन हा एक पर्याय असू शकतो. यासाठी नदीकाठच्या प्रत्येक गावाने आणि प्रत्येक शेतकऱ्याने यासाठी सहकार्य करणे गरजेचं आहे. बदनापूर आणि अंबड तालुक्याच्या सीमेवर असलेले माहेर भायगाव व वाकळोणी हद्दीतील सुकना नदीवरील बंधाऱ्यात मोठ्या प्रमाणात गाळ साचला असल्यामुळे पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसते, तसेच पिकांचे मोठे प्रमाणात नुकसान होते. गाळामुळे पावसाचे पाणी पुरेशा प्रमाणात जिरत नसल्याने यंदा फेब्रुवारीमध्येच परिसरात पाण्याची पातळी खालावली आहे. नदीतील गाळ काढण्यासंदर्भात कोणत्याही उपाययोजना होत नसल्याने यातील गाळाचे प्रमाण वाढतच चालले होते. त्यात नदीत क्षमतेपेक्षा तब्बल निम्म्याहून अधिक गाळ असल्याची चिंताजनक बाब समोर आली होती. नदीतील पाणी साठवण क्षमतेच्या निम्म्यापेक्षा अधिक भाग गाळाने व्यापल्याचे स्पष्ट झाले होते. तरी देखील नदीतील गाळ काढण्यासाठी शासनाकडून कोणत्याही उपाययोजना झाल्या नव्हत्या. नदीत मोठ्या प्रमाणात गाळ संचय झाला असल्याने पावसाचे पाणी पुरेसे जिरत नसून वाहून जाते. त्यामुळे किमान यावर्षी तरी गाळ काढण्यात यावा अशी शेतकऱ्यांची मागणी जोर धरत होती. आणि यातच वाकळोणी येथील युवा उद्योजक संतोष वैद्य यांनी सुकना नदीवरील बंधाऱ्यातील गाळ स्वखर्चाने काढण्यास सुरुवात केली असून टप्प्याटप्प्याने मोठ्या प्रमाणात गाळ काढणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. शाश्वत पाणी उपाययोजनेसाठी नदी पुनरुज्जीवन हा एक पर्याय असू शकतो. यासाठी नदीकाठच्या प्रत्येक गावाने आणि प्रत्येक शेतकऱ्याने यासाठी कार्य करणे गरजेचं आहे. जोपर्यंत आपण नदीचे महत्त्व समजून घेऊन आणि त्याबाबत उपाययोजना करत नाहीत तोपर्यंत आपल्या पाणीटंचाईबाबत समस्या दूर होणार नाहीत. सुकना नदी संवर्धन आणि पुनरुज्जीवनासाठी सुकना बचाव जनांदोलन संघर्ष समिती अविरत कार्य करीत आहे. आपण या समितीमध्ये सामील होऊन या सामाजिक कार्यात सहभागी होण्याचे आवाहन समितीचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवाजी हुसे यांनी केले आहे.